नमस्कार, आज मी ओव्याच्या पानाची भजी बनवते. आमच्या बागेत आहेत, तीच काढून आणते आता आणि मग तुम्हाला दाखवते. झाडं आहेत आमच्या बागेत, ही झाडं आहेत. ही पानं मी आता काढून नेणार आहे. ओव्याची ताजी पानं चांगली असतात ओव्याची भजी खाल्ल्याने. आता मी बनवायला घेणार आहे. ही थोडी पानं काढून घेते, ताजी पानं आहेत, आमच्या बागेतले पानं, झाडांचीच आहेत. बघा अजून आहेत तिकडे, ती थोडी काढते. ही पानं काढून घेते, नंतर भजी बनवते. बस झाली एवढी पानांची भजी आज आता ही पानं मी धुवून घेते भजी करायला, स्वच्छ धुवून घेते. आता ही पानं सगळी धुवून घेतली आहेत. हे बघा, ही आता पानं पूर्ण धुवून घेतलेली आहे. आता मी याची तयारी करते, काय काय लागतं त्याचे. ओव्याची पानांची भजी करण्यासाठी एक वाटी बेसन पीठ, एक चमचा मसाला आणि हा थोडा, आणि ही हळद, चवीपुरतं मीठ टाकले आणि एक चिमूट सोडा, पापडखार एवढं टाकलंय. आता मी हे पीठ बनवायला घेते. थोडं थोडं पाणी टाकून असं बनवावं लागतं, सगळं मिक्स व्हायला पाहिजे व्यवस्थित.
आपल्याला लागेल तसं तसं पाणी घ्यायचं आणि ते हे करायचे, त्याच्या गुट्ट्या असतात ते मोडायच्या. हे बघा, असं ढवळून ढवळून ते करायचं. आता हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ बघा, एक बघा छानपैकी मळून झालं आहे. सगळ्या गुतड्या मुटड्या मोडून चांगलं बनवलं आहे. हे बघा, छान दिसतंय. आता मी ओव्याच्या पानाची भजी तळायला घेते. पीठ झालेलं आहे, आता मी भजी तळायला घेते. आता ही कढई ठेवली, आता हे मी तेल ओतते कढई आणि गॅस चालू करते. आता तेल गरम झालं काय बघते. आता हे तेल गरम झालेलं आहे. आता मी भजी काढायला घेते. आता ही भजी तळायला घेते. मंदबत गॅस थोडा मिडियमच ठेवायचा. अशी भिजून पूर्णपणे घ्यायची आणि तेलात टाकायची. हे बघा कशी टम्म फुगतंय, टम्म छान.
हे बघा, छानपैकी अगदी झालेली आहेत. बघा सगळी भजी कशी फुगतायत. हे अशी छान तळून घ्यायची, असा रंग यायला पाहिजे. हे आता मी काढायला घेते. आता ही ओव्याची भजी झालेली आहे, एकदम टेस्टी आहे. या ओव्याच्या भजींचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.